हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज मी छान असे बनवलेले आहे सोल्याची भाजी. तर आमच्या विदर्भामध्ये सोल्याची भाजी म्हणतात. तुरीच्या सोल्याची जी भाजी असते त्याला सोल्याची भाजीच असं म्हणतात. तर कोणी आमटी म्हणते, कोणी सोल्याची भाजी म्हणते. तर चला, मी आता बनवलेली आहे, तुम्हाला दाखवते मी कशी बनवलेली आहे. तर हे बघा, आता खूप छान अशी उकळलेली आहे बघा. आणि याची आता रेसिपी तुम्ही समोर बघणारच आहे मी काय काय घेतलेलं आहे. तर बघू शकता, आलं की नाही तोंडाला पाणी. आणि खूप सुंदर अशी आमच्या विदर्भामध्ये तुरीच्या शेंगा आल्यानंतर ही भाजी बनवतातच, म्हणजे एक महिना बनवतात. असं नाही की ज्यांना ही भाजी आवडते ती एक महिना ते 1.5 महिना एक टाईम सोले असतात म्हणजे असतातच. तर घरातले ज्यांना आवडते त्यांना तर बनवून द्यावंच लागते, पण बाकीचे सगळे कंटाळून जातात. तर आता याच्यावरच रील तुम्हाला सोल्याच्या भाजीवरच्या ज्या रील्स आहेत त्या तर आता इथून पुढे तुम्हाला भेटणारच आहेत. आणि रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर बघा, आता तुम्हाला याची मी समोर रेसिपी दाखवते. तर बघा, आता इथे मी घेतलेले आहेत मस्त असे तुरीचे सोले. आणि तुरीचे सोले अजून गावरान आलेले नाहीत. तर हे आहेत म्हणजे ज्या मोठ्यात मोठ्या तुरी असतात, मोठ्या शेंगा असतात, तर मला नाव वगैरे माहीत नाही, पण त्याचे आहेत हे जे विकत भेटतात ते. आणि शेतातले जे आहेत ते अजून आलेले नाहीत गावरान. तर इथे मी सोले घेतलेले आहेत, इथे टोमॅटो घेतलेला आहे एक, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे आणि मस्त असा गावरान लसूण बघा. तर हा आहे गावरान लसूण. तर बघा, खूप दिवसानंतर भेटला मला गावरान लसूण. आणि याच्या पाकळ्या ज्या अशा असतात की आपण असं हाताने चोळले की लगेच निघतात. तर हा आरोग्यासाठी खूप चांगला असतो गावरान लसूण, त्याच्यामुळे मी आणलेला आहे गावरान लसूण. आणि बघू शकता, आता मी इथे मस्त अशी झणझणीत सोल्याची भाजी बनवणार आहे. तर आता मी हे सोले भाजून घेते. तर बघा, आता इथे मग मस्त तव्यावर हे छान असे खरपूस भाजून घेणार आहे. कोणी कोणी तसेच बनवते, म्हणजे बिना भाजताच बनवतात, पण मी भाजून बनवत असते कारण टेस्ट खूप छान लागते. तर बघू शकता, इथे मस्त असे सोले मी भाजून घेतलेले आहेत. तर इथे घेतलेलं आहे मी कोथिंबीर, खूप मोठी कोथिंबीर घेतलेली आहे, टोमॅटो, हिरवी मिरची, हिरवी मिरचीसुद्धा भाजून घेतलेली आहे, लसण पाकळ्या आणि जिरं घेतलेलं आहे. आणि आता इथे मीठसुद्धा घेते की जेणेकरून ह्या ज्या सोल्याच्या भाजीमध्ये हे सर्व साहित्य एकत्रच मिक्सरमध्ये मी बारीक करून घेणार आहे. कोणी पाट्यावरसुद्धा वाटते, पण माझ्याकडे पाटा नाही आहे, माझा पाटा जो आहे तो खराब झालेला आहे, त्याच्यामुळे मग मी आता मिक्सरमध्येच काढणार आहे.
पण ही सोल्याची भाजी एकदम प्रसिद्ध आहे विदर्भामध्ये. बाकी ठिकाणी माहीत नाही जास्त खातात की नाही, पण आमच्या महाराष्ट्रात आणि सॉरी महाराष्ट्रात विदर्भामध्ये तर आमच्याकडे भरपूर म्हणजे जेव्हा सोले येतात तेव्हा हीच भाजी असते एक टाईम. आणि खेड्यातील लोकांना कसं भाजीपाला जास्त अवेलेबल नसतो, त्याच्यामुळे जास्तीत जास्त सोल्याचीच भाजी खातात, कारण डाळी खाऊ खाऊ कंटाळलेले असतात ते. तर आता बघा इथे मस्त असे हे मिक्सरमध्ये मी सर्व साहित्य वाटून घेतलेलं आहे छान. आता तेल टाकते. छान कढई अशी गरम होऊ द्यायची की जेणेकरून आपण जे जिरं मोहरी टाकू तर ते असं एकदम तडतडलं पाहिजे. तर आता इथे घेते मी तेल टाकून, हे आपल्याला जेवढं भाजीला लागेल तेवढं. तर मी इथे 2 उबळ्या तेल टाकून घेतलेलं आहे आणि इथे मी बनवणार आहे 4 जणांसाठी भाजी. तर सोले होते अर्धा किलो शेंगा होते, पण शेंगा जेवढे असले तेवढे सोले निघत नाहीत. तर कधी कधी किडके निघतात, कधी कवळे असतात. तर बघू शकता आता इथे मी टाकलेलं आहे जिरं आणि मोहरी. तर कढई गरम झाल्यामुळे छान तडतडत आहे जिरं आणि मोहरी. आणि आता इथे मी टाकून घेतलेला आहे टोमॅटो, जेणेकरून टोमॅटोसुद्धा एकदम तेलामध्ये असं मस्त स्मॅश झालं पाहिजे. तर जोपर्यंत टोमॅटो असं एकदम नरम पडत नाही तेलामध्ये तोपर्यंत असं मस्त होऊ द्यायचं तेलात. तर खरंच खूप छान लागते ही सोल्याची भाजी, नवीन नवीन आवडते सर्वांना, पण काही जणांना तर एक टाईम असली तरी चालते. तेच उदाहरण देते, माझ्या मिस्टरांना रोज एक टाईम चटणी किंवा ही सोल्याची भाजी आवडते म्हणजे आवडतेच. तर जोपर्यंत सोले आहेत तोपर्यंत म्हणतात आपण खाऊन घ्यायचे, कारण नंतर आपल्याला 12 महिने भेटत नाहीत. त्याच्यामुळे त्यांना एक टाईम दिली तरी ते खातात आवडीने. तर मला आणि मुलाला नाही आवडत एवढी, पण मिस्टरांना खूप आवडते, त्याच्यामुळं मग मी बनवतच असते. तर चटणीसुद्धा खूप छान लागते सोल्याची. आता इथे मस्त असं खरपूस तेलामध्ये टोमॅटो भाजत आहे. तर छान आता टोमॅटो बघा मस्त स्मॅश झालेला आहे. तर आता मी हे मिक्सरमध्ये जे बारीक केलेलं आहे वाटण, सोले, तुरीचे जे सोले, हिरवी मिरची, संबार आणि जिरं, मीठ, हिरवी मिरची, तर आता हे सर्व मिक्सरमध्ये मी छान बारीक केलं आहे आणि मस्त टोमॅटोची अशी त्याला फोडणी दिलेली आहे. तर खूप छान लागते ही भाजी, तर नक्की सर्वांनी करून बघा आणि आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर बघू शकता छान फिरवून घ्यायची जेणेकरून मस्त त्याला तडका बसेल. 5 एक मिनिट तेलामध्ये होऊ द्यायची आणि नंतर मग त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. आपल्याला जेवढं हवं असेल तेवढं पाणी टाकायचं. जर तुम्ही चपातीसोबत खात असाल, पोळीसोबत खात असाल तर कमी पाणी टाकायचं आणि भाकरीसोबत जर खात असाल तर जास्त पाणी टाकायचं, की भाकरीसोबत पातळ लागते आणि जेव्हा चपाती खातो तर तेव्हा थोडीशी घट्ट लागते. तर बघू शकता किती छान अशी झालेली आहे. इथे मस्त तयार झालेली आहे. आमटी तर आम्ही जास्त म्हणत नाही, आम्ही फक्त तुरीच्या सोल्याची भाजीच म्हणतो, पण काही ठिकाणी आमटी म्हणतात. तर आता मी इथे भाकरी बनवलेल्या आहेत दोन. माझ्या आई आलेली आहे, आई आणि मी आम्ही भाकरी खातो आणि मिस्टरांसाठी आणि मुलासाठी मी पोळ्या बनवलेल्या आहेत. तर आता मी इथे मिडियम भाजी बनवणार आहे, म्हणजे भाकरीसोबतसुद्धा खाता आली पाहिजे आणि पोळीसोबतसुद्धा खाता आली पाहिजे. बघा किती छान दिसत आहे, बघता क्षणी असं तोंडाला पाणी सुटत आहे. तर खूप सुंदर अशी बनवलेली आहे मी ही सोल्याची भाजी आणि हे मी पहिल्यांदाच बनवलेली आहे, म्हणजे या वर्षीची पहिल्यांदाच बनवलेली आहे. तर आता त्याच्यामध्ये थोडंसं मीठ कमी वाटेल म्हणून मी थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे. अगोदर सोल्यामध्ये सुद्धा टाकलेलं होतं, पण आपला जो अंदाज असतो तर थोडंसं कमी वाटत होतं म्हणून मी अजून थोडंसं टाकलं, कारण पाणी वाढलेलं आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे टाकलेलं आहे. तर खरंच आपली जी गावरान जी चव असते ती एक वेगळीच असते. पण आता काय करणार, शहरामध्ये नाही भेटत एवढं सगळं गावरान, भेटते म्हणा पण सीझनमध्येच भेटते, तसं नाही भेटत. तर अजून तुरीच्या शेंगा जेवढं म्हणजे गावरान जास्त आलेले नाही आहेत, त्याच्यामुळं मग आता ही पण तूरच आहे, ही पण शेतातच येते, फक्त हिचं बियाणं थोडं वेगळं असते, हिची चव थोडी वेगळी असते. तर बघा आता उकळी फुटत आहे मस्त आणि छान अशी झणझणीत तुरीच्या सोल्याची भाजी मी इथे बनवलेली आहे. तर ज्या माझ्या खेड्याकडच्या गावाकडच्या मैत्रिणी आहेत त्यांनी सर्वांनी पटापट लाईक करा, कारण त्यांनाच माहीत आहे याची चव कशी असते. तर शहरामध्ये जास्त नाही आवडत कोणाला, पण खेड्यामध्ये तर एक नंबर लागते ही भाजी. तर खेड्यातल्या ज्या माझ्या मैत्रिणी दादा ताई आहेत त्यांनी पटापट लाईव्हला लाईक सॉरी व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटसुद्धा करून सांगा आणि माझा व्हिडिओ कुठून बघता ते सुद्धा सांगा. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
तर आता इथे आलेली आहे बघा उकळी. सोल्याच्या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. तर बघा किती छान वाटत आहे. तर मी ती भाजी म्हणजे ह्या सोल्याच्या भाजीसोबत भात पण बनवलेला आहे, चपाती आणि भाकरी. तर खूप छान आहे, म्हणजे भाजी भातासोबतसुद्धा खाऊ शकतो आपण ही भाजी, भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकतो आणि पोळीसोबतसुद्धा खाऊ शकतो. तर बघा आलं की नाही तुमच्या तोंडाला पाणी. तर नक्की व्हिडिओ आवडला असेल ताईंनो दादांनो तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका.